तक्रारीकडे दुर्लक्ष, भूमी अभिलेख अधिकाऱ्यांविरोधात धुळ्यात मनसेचे धरणे आंदोलन. स्वतंत्र दिनाच्या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने भूमी अभिलेख अधिकाऱ्यांच्या कार्यप्रणालीविरोधात आक्रमक पवित्रा घेतला. धुळे शहरातील वादग्रस्त भूखंडाच्या तक्रारीवर वर्षभरानंतरही कारवाई न झाल्याने मनसेच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात धरणे आंदोलन करण्यात आले. धुळे शहरातील काही वादग्रस्त भूखंडांसंदर्भात मनसेने वर्षभरापूर्वी भूमी अभिलेख कार्यालयात तक्रार केली होती. मात्र या तक्रारीची अद्याप कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. उलट संबंधित अधिकारी तक्रारदारांनाच वेठीस धरत असल्याचा गंभीर आरोप मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी केला. याच प्रकरणांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील क्युमाइन क्लब येथे एकत्र येत धरणे आंदोलन केले. यावेळी भूमी अभिलेख अधिकाऱ्यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. या आंदोलनामुळे प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
प्रकरण असं आहे की जो दोन हजार बाराला पस्तीस पंचावन्न हा जो भूखंड होता तो दोन हजार बाराला मीच त्यातले दोन कर्मचारी निलंबित करणे केलेले होते आणि आहेत. त्याचं कारण असं होतं की ते कार्डच बेकायदेशीर बनवले होतं मिळकत पत्रिका. त्या मिळकत पत्रिकेवर दोन हजार बारापासून बंद पाहिजे होतं, ते अजूनही ओपन आहे आणि त्याच्यावर जे बेकायदेशीर नोंदी लावण्यात येत आहे, खरेदी लावण्यात येत आहे. ऑलरेडी ती जागा आहे चर्चची, ती जागा कोणाला देता येत नाही, विकता येत नाही, लीजवरच ती देऊ शकतं, ते पण चर्चची अथॉरिटी असल्यावरच. पण स्वाती लोंढे यांचे बेकायदेशीर नोंदी लावणं आणि दोन हजार बारापासून ते कायम चालूच आहे. आम्ही सर्व पुरावे दिले तरीसुद्धा कुठल्याच प्रकारची कारवाई करायला त्या धजत नाही. आणि त्यांचे जे लाडके भूषण गाडगे ते ऑफिसमध्येच बड्डे मनवता, हां, शासनाचे <clears throat> उल्लंघन करतात ते परवानगीचं. त्याच्यानुसार ते जी नोंद लागलेली सत्याहत्तर झिरो तीन ही जी एक नोंद आहे ही एकाच कार्डावर मिळकत पत्रिकेवर दोन ठिकाणी लावण्यात आलेली, एक श्रीमती आमदार मंजुळाताई गावित <clears throat> तसेच एक कपिल संतोष रेलन या दोन कार्डांवर लावण्यात आलेली. याचाच अर्थ असं होतं की स्वाती लोंढे यांच्यावर आमदार गावितांचा काय दबाव आहे का प्रशासनाचा दबाव आहे, हा एक कळीचा मुद्दा आहे. जोपर्यंत यांच्यावर कारवाई होत नाही सात दिवसाच्या आत, अन्यथा आम्ही न्यायालयात खट्याळ खटाळ आंदोलन करण्यात येईल. यांची त्यांनी नोंद घ्यावी व प्रशासनाने पण नोंद घ्यावी.